आणि मला फसवते.
विषय बदल, प्रश्न बदल.
एक मिनिट, हिच्यासाठी ही भोळी आहे, माझ्यासाठी यांच्या घरातले सगळे मंद बदक आहेत.
येस.
माझी वैयक्तिक मंगळागौर झालेली नाहीये, पण मी सिरियलमध्ये खूप एन्जॉय केली.
आणि डान्सपेक्षा अ, खेळ जास्त आहेत ना यामध्ये, त्यामुळे अ, थोडं प्रेशर कमी आहे की जास्त खेळायचं आहे, मजा जास्त करायची आहे.
काही प्रॅक्टिस वगैरे केली नाहीये आम्ही.
सगळे खूपच टॅलेंटेड असल्यामुळे जागेवर होत आहे आमचं.
हो.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आणि तुम्हाला माहितीच आहे की लक्ष्मी निवास आणि paaru यांचा एक महासंगम सुरू आहे आणि सगळ्या सुंदर मुली इथे आहेत. कशा आहात तुम्ही सगळे?
मस्त. पूर्वा शिंदे येऊ दे, मग सांगतो आम्ही कशात.
ओके, म्हणजे पूर्वाची एंट्री स्पेशल पाहिजे का?
हा आता बघ आता किती हाक मारली मी मगापासून, फाटा दिला तिने आम्हाला.
पण कशा आहात तुम्ही सगळे?
मजेत, मस्त.
मी आता बघते जे सगळे तुम्ही डान्स वगैरे करताय, किती प्रॅक्टिस सध्या सुरू आहे तुमच्या सगळ्यांची?
ऑन the spot केली आम्ही.
काही प्रॅक्टिस वगैरे केली नाहीये आम्ही.
सगळे खूपच टॅलेंटेड असल्यामुळे जागेवर होत आहे आमचं.
हो.
लगेच.
पण मला सांगा, तुम्ही दोघे काय घोळ घालणार आहात या मंगळ?
अगं मी मगाशीच सांगितलं तुला, एपिसोड तर बघावा लागेल आम्ही दोघी काय घोळ घालणार आहे. मुळात मी घोळ घालणारी नाहीये. मी जर हिच्यामुळे फसले कुठे तर ते माझ्याकडून होतं. मी खूप साधी भोळी आहे अगं, चुकून होतं.
बापरे,
माझ्या भोळेपणाचाही फायदा घेते आणि मला फसवते.
विषय बदल, प्रश्न बदल.
एक मिनिट, हिच्यासाठी ही भोळी आहे, माझ्यासाठी यांच्या घरातले सगळे मंद बदक आहेत, म्हणून मी यांचा फायदा घेते, त्यांना नाचवते मी.
येस येस. पण आता
कमेंट्स मध्ये पण येतं की ती मंद लोक आहेत, त्यांना कळत नाही का.
पण मला इथे विचारायचं, या घरात क- सध्या काय सुरू आहे, किती लगबग सुरू आहे तुमची?
आमची तर लगबग खूपच, कारण आम्ही मुळामध्ये डान्स खूप करतोय, आम्ही खूप एन्जॉय करतोय आणि अ, सगळेच मिळून डान्सची प्रॅक्टिस करतोय आणि अ, काय काय बऱ्याच गोष्टी घडवतोय आणि आमची रिहर्सल पण चालू आहे अ, आणि यांना हरवण्यासाठीचे प्रयत्नही चालू आहेत.
येस
काय म्हणतेस तू?
हा, आता आम्हाला जिंकायचं आहे. सगळा एक अ, मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे आमच्यासमोर. त्यासाठी आम्हाला छान मंगळागौर करायची आहे, नाचायचं आहे, बागडायचं आहे भरपूर. अ, मला तर अ, हे पहिल्यांदाच करते मी, त्यामुळे खूप एक्सायटेड आहे आणि मजा येते, खूप मजा येते.
येस. प्रिया, तू सांग की किती मजा करतेस. मी बघितलंस की तू मिडलला डान्स करते आणि तुझा एक वेगळा सेपरेट डान्स सुरू आहे. सगळ्यांना जोड्या तरी मिळतात. ती मगाशी शोधत होती, अरे माझ्यासोबत कोणी फुगडी घालायला येतंय का?
काय ना, आम्ही सगळे काहीतरी सात जणी आहोत आणि प्रत्येकाला जोडी आहे, तर ऑड नंबरमध्ये मी एकटीच उरते. मग काय करायचं म्हणून मध्ये मी आपला आपला डान्स करते <laughs> ज्याच्याशी काही बाकीच्यांचा संबंध नाही आहे. पण मला खूप मज्जा येते आणि तुम्ही बघू शकता की इथे प्रॉपर मंगळागौर करणाऱ्या अ, बायका आलेल्या आहेत, ज्या प्रत्येक वर्षी मंगळागौर साजरी करतात श्रावण महिन्यात आणि त्यांना खूप एक्सपिरियन्स आहे या सगळ्या डान्सचा, कलाकृतीचा, या खेळांचा. सो इथे येऊन आम्हाला ते सगळं सांगतायत आणि आम्ही शिकतोय त्यांच्याकडून हळूहळू. आता इथे बरेच लोक एक्सपिरियन्स्ड आहेत कारण त्यांचे लग्न झाले, माझं नाही झालंय, त्यामुळे मला मी अशी मंगळागौर प्रॉपर खेळली नाही, जे काही लोकांच्या घरोघरी हा सण साजरा केला जातो.
एकटीचा वेगळा इंटरव्ह्यू बोलते ही इतरांना पटापटा माईक देणार नाही. रियाचा खास वेगळा घ्या तिला.
मी तर देते. झालं. अशा प्रकारे आम्हाला खूप मजा येते.
येस, पण आता मी वा
तिला सगळं, कारण ती खूप टॅलेंटेड.
पण खऱ्या आयुष्यात कधी मंगळागौर साजरी केली आहे का, की इथेच सगळं अशी हौस पूर्ण करून घेतली?
नाही, माझी हौस सिरियलनेच पुरवलेली आहे. प्रत्येक सण असू दे किंवा काय, सणाला तर घरी जाताच येत नाही, त्यामुळे आम्ही इथेच सगळं एन्जॉय करतो. माझी वैयक्तिक मंगळागौर झालेली नाहीये, पण मी सिरियलमध्ये खूप एन्जॉय केली आहे.
पण मला सांगताय किती रिहर्सल सुरू आहे आणि किती तुमचं काय काय ठरतंय, नेमकं काय करायचं तसं?
सध्या पेशन्स कसे गेन होतील याच्यावर आमचं कॉन्सन्ट्रेशन आहे, कारण आम्ही डे नाईट शूट करतोय. आज तर सकाळी किती वाजणार आहेत माहिती नाहीये, पहाट होणार आहे आम्हाला, सहा तरी वाजतील असं वाटतंय. सो <laughs> पेशन्स गेन करतोय आणि प्रॅक्टिस करतोय. मजा येते पण प्रॅक्टिसला. आम्ही सगळ्यांनी मिळूनच कोरिओग्राफ केलंय आणि त्यांची मदत होते आम्हाला. सो चाललंय बऱ्यापैकी.
येस, पण अक्षया लुक बद्दल काय सांगायचं? एवढा स्पेशल मला असं वाटतं अक्षयाला फ्लॉवर्स खूप आवडतात, प्रत्येक लुक मध्ये तिच्या फ्लॉवर्स असलंच पाहिजे.
हो, हो, हो. मला खूप आवडतात. म्हणजे आंबाडा असा नुसता नाही घालायचा आणि असेल तर मग तो वेस्टर्न आउटफिट्सवर. ट्रॅडिशनल असेल काही तर गजरा, फूल काहीतरी पाहिजेच आणि मलाही आवडतं ते त्यामुळे. आणि मंगळागौर आहे तर नटायला पाहिजेच. <chuckles> त्यामुळे मजाच येते नटायला कायम आणि नऊवारी असल्यावर अजून मजा.
येस, पण एक दागिना जो सगळ्यात फेवरेट आहे असा कोणता आहे?
नथ.
नथ खूप आवडते.
खूप आवडते.
आणि मंगळागौरची आता ही जी प्रॅक्टिस सुरू होती, मला एक सांगा, तुम्ही काही स्टेप्स अशा ठरवून आलेलात का की आपण असं करूया आणि तसं करूया?
नाही, ॲक्चुअली मी डान्सर नसल्या कारणाने मला सगळंच खूप अवघड जातं. पण अ, सगळ्यांच्या मदतीनं आम्ही एक कोरिओग्राफी केली आहे आणि डान्सपेक्षा अ, खेळ जास्त आहेत ना यामध्ये, त्यामुळे अ, थोडं प्रेशर कमी आहे की जास्त खेळायचं आहे, मजा जास्त करायची आहे.
काही मंगळागौरची गाणी आहेत का जी एखादं तुम्ही गाऊन दाखवू शकता शेवटी?
माहेरा आली गौराई अंगणी, हिला लिंब लोण करा. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे.
So thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.